दोन मिनिटं थांबा. जवळ या, जवळ मागे सारखा थोडं रिक्षा तिकडून थांबा त्यांना, जवळ थांबा. नाव काय तुमचं?
शिवाजी कांबळे.
शिवाजी कांबळे.
कांबळे.
शिवाजी कांबळे. राहायला कुठे आहेत? मांजर मांजरी हडपसर.
मांजरीगाव.
हे कोण आहे तुमचे? हे आई वडील. आणि हे कोण आहेत? हे भाऊ. हे थोरले मुलगे. आणि तुम्ही मोठे का? आणि रिक्षा चालवता. मांजरीत कुठे राहायला तुम्ही?
मांजरीगाव.
मांजरी गावात. नाही.
माझं गिरण आहे,
हा,
संडास बाथरूम आहे.
तुम्ही आळंदीमध्ये कसं काय? आळंदीला कशाला आले तुम्ही?
आणलं आजोबाच्या आळंदीत राहा,
कशाला आले?
आळंदीत राहा. घरी सारखे भांडण मसाला करतो.
मग आळंदीत राहायला आले तुम्ही. मग आता इथं आळंदीत कुठं राहणार तुम्ही? इथे दिवस आहे, इथं खायला नाही, राहायला नाही. तुमची परिस्थिती आता डोळ्यांनी तुम्हाला दिसतंय का?
नाही तिथं
मग डोळ्यांनी दिसत नाही, तुमच्या तोंडात दात नाही, मग परिस्थिती तुमची वाईट आहे. मग मुलांनी उलट तुम्हाला, थांबा दोन मिनिटं, मी तर तुमची माहिती घेतोय, म्हणजे उद्या आम्ही चेक करायला येणार, तुम्ही नक्की आई बापाला सांभाळता का? म्हणजे आता ही दोन मुलं आहेत
एक काम करा ना, मेंटलला पाठवतो, मेंटल हॉस्पिटलला पाठवतोय.
पुढं ते आम्ही सांभाळतो.
हा, मग तुम्ही सांगतो
ऐका ना, हा दोन मिनिटं थांब जरा, इथं थांब दोन मिनिटं. मग इथं सांग, मग इथं सांग तू याच्यात मोबाईल मध्ये.
साहेबाला बोलतो मी, घरी ताप आहे मला माहिती आहे.
हो थांबा बाबाजी, हो थांबा जरा, त्याला बोलू दे ना. अहो अहो दोन मिनिटं तुम्ही इकडे या, ए, इकडे ए इकडे इकडे.
बोलू दे म्हणजे आता
हा ह्याच्यात सांग, मी व्हिडिओ काढून त्यासाठीच घेतोय. हा, कशामुळे तो आई बाप सांभाळायचे नाही?
काढा
नाही समाज
काढा साहेब नाव, तुम्ही येऊन बघा तिथं गावात काय त्रास काय नाही ते.
आई बापाचा त्रास आहे, आई बापाचा त्रास आहे.
हा हो,
कोण कोणापाशी राहतात आई बाप?
मेंटल डोक्यात क्रॅक आहे, माझ्या पैसे राहते बाप बी माझ्या पैसे राहते.
हा, आणि बाप बाप पण काय डोक्यात कमी आहे काय? दोघंही कमी आहे. मग तुम्हाला नाही सांभाळायचं?
नाही सांभाळायचं.
हा, मग
काय टेन्शन नाही, मी सांगतो ना साहेबांना,
कोण येतोय? अरे दोन मिनिटं थांब की जरा, दम काढ की. तुला नीट भाषेत बोलतोय, कळतं का तुला?
नीटच सांगतो मी, काय बोलतो मी साहेबाला.
हा, हे मांजरीत राहणारे कुटुंब आहेत, ते आई बापाला सोडायला आळंदीत आले होते. हे दोन्ही मुलं आहेत त्यांची, हे रिक्षा चालक आहेत, दोन्ही रिक्षा चालवून चालवतात, स्वतःचा प्रपंच चालवतात, पण आई वडिलांच्या त्रासामुळे आता ते आळंदीत त्यांना सोडायला आलेत. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, कोणी मांजरी किंवा हडपसर साईडचे असतील तर यांची नावं लक्षात ठेवा. ही दोन मुलं आहेत त्यांची, रिक्षा चालक आहेत आणि हा रिक्षाचा नंबर आहे त्यांचा. यांचे जर आई वडील घरी दिसले नाही तर यांचे रिक्षाचे परवाने आणि यांना रिक्षा चालवायची फिरण्याची बंद करण्यात यावी, बस. हा, एवढं लक्षात ठेवा. आज आळंदीत आमचे थांबा जरा दोन मिनिटं तुम्ही थांबा ना. मग तुमचा अहो आई बापाचा एवढा त्रास होतोय तर सांगा, आम्ही सांभाळतो. लेखी देणार का?
काय प्रॉब्लेम नाही, भांडणं झाले म्हणून बाकी भांडणं झाले म्हणून बाकीचं काय नाही.
काय लेखी देणार का तुम्ही त्यांचं सांगा. हा मग इथं आळंदीत आणून सोडता होय?
आणि सोडायचं त्यांचा पाहुणे साहेबाला मी
हा अरे मग मेंटलला पाठवायचे, मग आळंदीत कशाला आणलंय? ए ऐक जरा, मग आळंदीत कशाला आणलं? आळंदीत बापाची जागा आहे का तुमच्या?
पाहुणे येणार होते, पाहुणे घेऊन जातो म्हणले होते.
कोण कोण पाहुणे? लाव फोन त्यांना. हा लाव फोन.
लाजा वाटते का?
तुमच्या बापाची आळंदी आहे का? कुणी उठायचं सुटायचं, आई बापाला आणायचं, जन्म घालायचा आई बापांनी.
त्याला वाचवा म्हणून तुम्ही बोलताय.
हा
आता उद्या तुम्हाला लाथा बुक्क्याने आणल्यावर काय करणार आहे तुम्ही?
नाही.
परत जर आई बाप घरी नाही दिसले तर बाई बघ मग तुम्हाला काय करायचं ते.
मेंटलला पाठवा, मी म्हणतो ना ऐका ना,
मेंटलला तर मला त्यांचा पुरावा दाखवायचा. हे मेंटलचं हॉस्पिटल आहे का?
हा
तिथला दाखला आहे का मेंटलचा?
मेंटलचा दाखला नाही, ससूनची केस आहे पंधरा वीस वर्षापासून.
काय? हा तर मग मग इथं रस्त्याला आणून सोडतो का?
डोक्याचं टेन्शन आहे.
रस्त्याला आणून सोडतो का?
रस्त्याला आणून सोडलं नाही, पाहुणे येणार होते आनंदीत.
हा तर पाहुणे घेऊन लाव पाहुण्याला फोन. आई बाप आहेत ना?
हो
थांबा जरा बाबाजी, बाबाजी थांबा.
अहो पण तरी मला किती त्रास आहे मला माहिती आहे, शेजारी पाजारी म्हणजे आई बाबा लोक करा.
हा अरे बारगाव लाज वाटते का तुला? आता जर आई बाप घरी दिसले नाही ना, हे ऐक एक काम कर, हे नाव काढून टाक. जे लहुजी नाव टाकले ना, लाज वाटली पाहिजे बाडकावून तुम्हाला.
नाव टाकायला शरम वाटली.
हा लाज वाटली पाहिजे बाडकावून. दोघे रिक्षा चालवताना आई बाप इथं आळंदीत आणून सोडता का?
आनंदीत आणून सोडलं नाही.
परत जर आई बाप घरी नाही दिसले तुला मग सांगतो मी पद्धतशीर. काय अय आई बाप जर घरात नाही दिसले ना तर मी रिक्षा बिक्षा चालवायची तुमची परवानगी सगळे कॅन्सल करून टाकेल. तुम्हाला आता क्लिअर सांगतोय. ओ एक काम कर, थांब जरा, ते आधार कार्ड दाखवा, ते बिल्ला दाखवतो. बंद कर गाडी एक मिनिट. हा बिल्ला नंबर आहे पुण्याचा, त्याचा पुढे गेलोय बिल्ला नंबर. कोणाची आहे संघटना? कोणाची आहे तुमची? हा अरे संघटना कोणाची? रिक्षा चालक संघटना कोणाच्या संघटनेत काम करता? क्षीरसागर. काय पूर्ण नाव सांग. नाना क्षीरसागर. संघटनेचं नाव काय?
संघटना म्हणजे आमचं हे.
तर नाना क्षीरसागर कोणी असेल तर संघटनेवाले तेवढं लक्षात ठेवा, ही तुमची रिक्षा चालक संघटनेतली अशी कार्यकर्ते आहेत, या आई बापाला आळंदीत आणून सोडता नाही त्यांची परवानगी कॅन्सल करा आणि यांचे रिक्षा फिरणं बंद करा, नाही तर आम्ही बंद करू. लक्षात ठेवा, जर आई बाप परत जर दिसले नाही तर.